New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
ईपीएस पंच्याण्णव योजनेबाबत श्वेतपत्रिका जाहीर करावी, दरमहा किमान नऊ हजार रुपये पेन्शन द्यावी, पेन्शनला महागाई भत्ता द्यावा यांसह अन्य मागण्यांप्रश्नी महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघाच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आलं. ईपीएस पेन्शनर्सच्या विविध मागण्यांसाठी एक ते नऊ फेब्रुवारी दरम्यान विभागीय, जिल्हा व तहसील कार्यालयासमोर देशव्यापी धरणे आंदोलनाचं नियोजन करण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सर्वत्र श्रमिक महासंघाच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. देशभरातून एकशे शहाऐंशी उद्योगातून अनेक जण निवृत्त झाले आहेत. विविध उद्योगात जवळपास तेहतीस ते चाळीस वर्ष त्यांनी सेवा बजावली आहे. दोन हजार चौदा नंतर ई पी एस पंच्याण्णवच्या योजनेमध्ये बदल करण्यात आला. त्यानुसार पेन्शन हिशोबाची पद्धत बदलून प्रोराटा करण्यात आली. परिणामी चौदा नंतर निवृत्त कर्मचाऱ्यांचे सरासरी अडीच हजार रुपयांचे नुकसान झालं आहे. पेन्शन पात्र वेतनाच्या सरासरी कालावधी बारा महिन्याऐवजी साठ महिने करण्यात आला. त्याचा परिणाम पंधरा हजारांपेक्षा कमी वेतन घेणाऱ्या पेन्शनधारकांवर झाला आहे. त्यामुळे पूर्ण वेतनावर पेन्शन मिळण्याचा अकरा पॉईंट तीन हा नियम रद्द करून अकरा पॉईंट चार हा नवीन नियम करावा यासह अन्य मागण्या निवेदनात नमूद केल्या आहेत. आंदोलनात सुनील बरवाडे, अप्पासो बीडकर, सुरेश काटकर, चंद्रकांत कटतारे आदींनी सहभाग घेतला आहे.